सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज पावसाला जोरदार सुरुवात झाली
कुठं चालू?
बघा. सोलापूरमध्ये बघा आज जोरदार पाऊस झाला. एक तास सुमारे 5 वाजणे सुमारास जोरदार पाऊस झाला आज.
हा हा. आहे आणखी ना आता आहे 2 तारखेपर्यंत पाऊस.
2 तारखेपर्यंत जोरदार राहणार.
हम्म.
विजाचा कडकडाट पण आहे या मग पावसामध्ये, म्हणजे जोरदार तुम्ही सांगितला ना त्याप्रमाणे पाऊस सुरू सुरू झालेला आहे.
हो.
हम्म, हम्म. तर उद्याही पाऊस राहील का सर आता? म्हणजे रोज पाऊस असणार ना?
दररोजच आहे. हो.
दररोज म्हणजे दुपारनंतर येईल.
हो.
हम्म, हम्म, हम्म.
रात्री पण येईल आणखीन जोरात.
हम्म, हम्म. आज रात्री पण येईल काय?
हो.
हम्म, हम्म. तर इथून पुढे म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या सांगा ना अंदाज किती तारखेपर्यंत पाऊस राहील आणि कोणकोणत्या परिसर
शेतकरी 2 तारखेपर्यंत राहणार आहे.
2 तारखेपर्यंत राहील.
हो.
हम्म. आणि परिसर कोणता असेल यामध्ये? मध्य महाराष्ट्र, कोकण परिसर, कोणत्या परिसर?
सगळीकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ,
हां.
दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडेच पडणार आहे.
म्हणजे संपूर्ण आता पाऊस जोरदारच संपूर्ण भाग कव्हर करणार यामध्ये.
सगळीकडेच पडणार आहे, पण जोरात पडणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
विजेचा कडकडाट पडणार आहे.
हम्म, हम्म. आज पण सर म्हणजे विजा भरपूर ठिकाणी पडल्या बघितले मी. तुमचा स्टेटस पण पाहिला होता. तर बऱ्याच ठिकाणी आज.
हा, खूप ठिकाणी. आता सध्या ना आमच्या परभणी जिल्ह्यात खूप पाऊस आहे.
हां हां हां.
मी इकडे ना आता तुळजापूरला, धाराशिवला आहे.
हां हां. हां.
आणि परभणीपासून जसं आलं तर इथपर्यंत पाऊस आहे.
धाराशिव. हम्म, हम्म.
मला सारखा पाऊसच आहे, गाडीत वायपर चालूच आहे.
हां हां हां. धाराशिवला पण भरपूर झाला आहे ना पाऊस.
हम्म.
हम्म, हम्म. आणि सर इकडे सातारापर्यंत आज पाऊस पोहोचला बा. शेतकऱ्यांच्या म्हणजे भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या.
हो, तिकडे पण. हो. हो हो.
सातारापर्यंत पोहोचला आहे पाऊस आज.
आता पुन्हा 24, 25, 26 ला जरा जास्त पडणार आहे बघा.
म्हणजे आता आता पडत आहे यापेक्षा जोर जास्त राहील.
उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टी होणार आहे.
हम्म, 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 हम्म. चालेल, म्हणजे 2 तारखेपर्यंत असा पाऊस रोज पडेल.
हो.
हम्म, हम्म, हम्म. आणि ऑक्टोबरमध्ये नंतर आणखीन येणार आहे.
पुन्हा 2 पाऊस येतील.
ऑक्टोबरमध्येही. हम्म, हम्म. तेच शेतकऱ्यांच्या म्हणजे भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या, म्हणजे आमच्या डख साहेबांनी सांगितलं आणि त्यानुसार आमच्या परिसरामध्ये पाऊस सुरू झाला.
हा हा.
बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत.
हा.
आता सध्याही पाऊस सुरू असेल.
बरं. हो, चालू आहे.
आमच्या इकडे सर एक तास.
आमच्या इकडे परभणीकडे जोरात पाऊस आहे, मुसळधार चालू आहे.
हं.
आता घरून पुन्हा.
आमच्या इकडे एक तास झाला बघा, पण जोरात झाला पाऊस चांगला.
हम्म.
हम्म, हम्म.
सगळीकडे पडणार आहे मी म्हणलं ना.
हां हां हां.
सुरुवात म्हणलं ना, आजच्या हिडीमध्ये टाकले ना, सोलापूरला तो खूप पडणार आहे म्हणलं होतं ना.
हां, तुम्ही सांगितले होती आणि त्याप्रमाणे पाऊस पण सुरू झाला चांगला.
चलो.
हम्म, हम्म, हम्म. अगदी तंतोतंत खरा ठरला अंदाज तुम्ही म्हणजे सांगितलं आणि त्याप्रमाणे पाऊस पण आज जोरदार सुरू झाला.
किती दिवसापासून मी 10 दिवसापासून सांगतो शेतकऱ्यांना तुम्ही सोयाबीन.
हां, तेच ना तुम्ही सांगत होता ना आणि त्यानुसार पाऊसही चांगला सुरू झाला आणि विदर्भाकडे तुम्ही सांगितलं होता 20 तारखेपासून विदर्भातून सुरुवात होणार आहे आणि विदर्भातून सुरुवातही झाली.
हम्म. हो. हो.
आणि इकडे आपल्या कोकणापर्यंत पाऊस पोहोचला आहे आज.
हो.